मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात होणार दोन हजार एकतीस पोलीस शिपाई पदांकरिता पोलीस भरती. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार एकवीस व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक तेवीस सहा दोन हजार बावीसच्या आदेशान्वये केलेल्या सुधारणेनुसार पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरार या आस्थापनेवर सन दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये पोलीस शिपाई सेवा अंतर्गत रिक्त होणारी दोन हजार एकतीस पदे भरण्याकरिता पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. वरील रिक्त दोन हजार एकतीस पदाकरिता एक हजार पाचशे तेवीस महिला तसेच सहा हजार नऊशे पुरुष असे एकूण आठ हजार चारशे तेवीस अर्ज प्राप्त आहेत. सदर पोलीस शिपाई भरतीसाठीची मैदानी चाचणी दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते पंचवीस सहा दोन हजार चोवीस या दरम्यान नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान, भाईंदर पश्चिम या ठिकाणी घेण्यात येणार असून त्याचे लोकेशन पोलीस आयुक्तालयाच्या वेबसाईटवर प्रसारित करण्यात आले आहे. मैदानी चाचणीमध्ये पुरुषांकरिता एक हजार सहाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे व गोळाफेक, तसेच महिलांकरिता आठशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे व गोळाफेक अशा चाचण्या घेतल्या जातील. पोलीस भरती अनुषंगाने सविस्तर माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G आणि W W W dot Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सध्या मान्सूनचे दिवस असल्याने जर पावसामुळे एखाद्या दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर उमेदवारांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल. काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरिता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल अशा उमेदवारांना मैदानी चाचणीकरिता दुसरी तारीख दिली जाईल. तारीख बदलून घेणाऱ्या उमेदवारास तो पहिल्या मैदानी चाचणीस हजर होता याचा लेखी पुरावा दुसऱ्या मैदानी चाचणीवेळी सादर करावा लागेल. काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्याचे निरसन स्थानिक पातळीवर करण्यात येईल. याकरिता उमेदवारांनी Raunak dot Saraf at the rate Maha I T dot O R G यावर ईमेल करावा किंवा शून्य दोन दोन तीन पाच शून्य शून्य सहा एक एक चार किंवा सात शून्य दोन एक नऊ नऊ पाच तीन पाच दोन या क्रमांकावर संपर्क साधावा असे सूचित करण्यात येत आहे.
पावसाळा सुरू झाला असल्याने मैदानी चाचणीकरिता येणाऱ्या उमेदवारांनी त्या अनुषंगाने योग्य ती काळजी घ्यावी, तसेच आरोग्याचीही काळजी घ्यावी. त्याचबरोबर कोणीही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये, फक्त कागदपत्रांचे झेरॉक्स कॉपी घेऊन याव्यात. सदर भरती प्रक्रियेकरिता मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातर्फे एक पोलीस उपआयुक्त, पाच सहाय्यक पोलीस आयुक्त, चौसष्ट पोलीस अधिकारी, दोनशे शहाण्णव पोलीस अंमलदार व चोवीस मंत्रालयीन कर्मचारी नेमण्यात आलेले आहेत.